एक वंशावळी संशोधक अर्थात वंशशास्त्री. नावांच्या उगमाचा शोध घेण्यासाठी कुटुंबाच्या इतिहासाचा अभ्यास करणारे संशोधक. दोन इतिहासकार. नावांची ऐतिहासिक महत्त्वता समजून घेण्यासाठी सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा अभ्यास करणारे अभ्यासक. तीन भाषाशास्त्रज्ञ. नावांच्या भाषिक उगमाचा अभ्यास करण्यासाठी व्युत्पत्ती, उच्चार आणि भाषेच्या इतिहासाचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. चार नामविज्ञानी अर्थात ओनोमस्टिसिस्ट. नावांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ, ज्यात व्यक्तिनावे, स्थानिक नावे आणि आडनावे समाविष्ट असतात. पाच शब्दकोशकार. शब्दांच्या अर्थांचा आणि उगमाचा अभ्यास करणारे आणि शब्दकोश तयार करणारे व्यक्ती. सहा मानवविज्ञानी अर्थात अँथ्रोपॉलॉजिस्ट. आडनावे आणि सामाजिक संरचनांचे संबंध समजून घेण्यासाठी मानवी समाजांचा, संस्कृतींचा आणि त्यांच्या विकासाचा अभ्यास करणारे संशोधक. सात समाजशास्त्रज्ञ. सामाजिक वर्तन आणि संस्थांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ, जे ओळख, सामाजिक स्थिती आणि गटातील सदस्यत्वावर आडनावांचा प्रभाव समजून घेतात. आठ पुरालेखपाल अर्थात आर्किव्हिस्ट. ऐतिहासिक दस्तऐवज आणि रेकॉर्ड्समध्ये आडनाव संशोधनात मदत करण्यासाठी ऐतिहासिक नोंदी व्यवस्थापित आणि जतन करणारे व्यावसायिक. नऊ डीएनए आणि आनुवंशिक संशोधक. डीएनए विश्लेषणाचा वापर करून वंशाचा मागोवा घेणारे आणि आडनावांचा भौगोलिक व वांशिक उगम समजून घेणारे वैज्ञानिक. दहा स्थानिक इतिहासकार. विशिष्ट प्रदेश किंवा समुदायाच्या इतिहासाचा अभ्यास करणारे व्यक्ती, जे त्या क्षेत्रातील प्रचलित आडनावांचा अभ्यास करून स्थलांतर आणि वसाहतीचे नमुने समजून घेतात. अकरा संस्कृती संशोधक. संस्कृतीचा अभ्यास करणारे संशोधक, जे आडनावांचा आणि त्यांच्याशी संबंधित सांस्कृतिक पद्धतींचा अभ्यास करतात. बारा परंपराशास्त्री अर्थात फोकलोरिस्ट. आडनावांच्या उगमाच्या कथा आणि आख्यायिका शोधून काढणारे, लोकसाहित्याचा अभ्यास करणारे तज्ज्ञ.
तेरा. सामाजिक मानवविज्ञानी. आडनावांच्या सामाजिक भूमिकेचा अभ्यास करण्यासाठी समाजाच्या वर्तनाचा आणि समाजातील नातेसंबंधांचा अभ्यास करणारे संशोधक. चौदा. लोकगायक. स्थानिक गीते आणि लोककथांचा अभ्यास करणारे लोकगायक, ज्यांनी आडनावांची उत्पत्ती आणि त्यांच्याशी संबंधित इतिहासाचा अभ्यास केला आहे. पंधरा. पुरातत्वज्ञ. प्राचीन समाजांमधील आडनावांचे पुरावे शोधून काढण्यासाठी पुरातन वस्तूंचा अभ्यास करणारे संशोधक. सोळा. जनगणना अधिकारी. आडनावांचा वापर करून लोकसंख्येतील बदलांचा अभ्यास करण्यासाठी जनगणना आणि लोकसंख्या आकडेवारीवर काम करणारे व्यावसायिक. सतरा. अभिलेख संशोधक. रेकॉर्ड संशोधक. विविध अभिलेखांमधील माहितीचा शोध घेणारे आणि विश्लेषण करणारे व्यक्ती. अठरा. विधिज्ञ अर्थात कायदा तज्ज्ञ. जे वारसा आणि संपत्तीच्या बाबतीत आडनावांच्या कायदेशीर पैलूंचा अभ्यास करणारे कायदा आणि न्यायव्यवस्थेशी संबंधित तज्ज्ञ. एकोणीस. शिक्षक. आडनावांचा अभ्यास त्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात समाविष्ट करणारे इतिहास, समाजशास्त्र किंवा भाषाशास्त्र शिकवणारे शिक्षक. वीस. लेखक आणि पत्रकार. आडनावांच्या उगमावर लेख, पुस्तकं आणि वृत्तपत्र लेख लिहिणारे. एकवीस. संग्रहालय कर्मचारी. ऐतिहासिक वस्तूंनी आणि दस्तऐवजांनी आडनावांचा अभ्यास करणारे, संग्रहालयात काम करणारे व्यावसायिक. बावीस. कला इतिहासकार. कला आणि स्थापत्यकलेच्या इतिहासाचा अभ्यास करणारे, जे आडनावांच्या सांस्कृतिक महत्त्वाचा अभ्यास करतात. तेवीस. तांत्रिक विश्लेषक. विशिष्ट तंत्रज्ञानाचा वापर करून आडनावांच्या ऐतिहासिक डेटाचा विश्लेषण करणारे तज्ज्ञ. चोवीस. डेमोग्राफर. आडनावांचा वापर करून लोकसंख्येच्या आकडेवारीचा अभ्यास करणारे लोकसंख्याशास्त्रज्ञ. पंचवीस. पारंपरिक शिक्षक. पारंपरिक ज्ञान आणि इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी आडनावांच्या परंपरांचा अभ्यास करणारे शिक्षक. सव्वीस. प्रादेशिक संशोधक. विशिष्ट प्रदेशांवर लक्ष केंद्रित करून त्या क्षेत्रातील आडनावांचा अभ्यास करणारे संशोधक. सत्तावीस. विद्यार्थी. आडनावांचे शोध त्यांच्या अभ्यासाचा भाग म्हणून घेणारे शाळा, महाविद्यालय किंवा विद्यापीठातील विद्यार्थी. अठ्ठावीस. वैद्यकीय इतिहासकार. आडनावांमधून कुटुंबाच्या आरोग्यविषयक इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी वैद्यकीय इतिहासाचा अभ्यास करणारे संशोधक.
एकोणतीस सांख्यिकी विश्लेषक. लोकसंख्येतील नमुने आणि प्रवृत्तींचा अभ्यास करण्यासाठी आडनावांशी संबंधित आकडेवारीचा विश्लेषण करणारे तज्ज्ञ. तीस वास्तुशास्त्री. वास्तुकलेच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी प्राचीन स्थापत्यकलेत आढळणाऱ्या आडनावांचा अभ्यास करणारे वास्तुशास्त्री. एकतीस प्रवासी संशोधक. स्थलांतराच्या मार्गांमधून आडनावांच्या उत्पत्तीचा शोध घेण्यासाठी प्रवासाच्या इतिहासाचा अभ्यास करणारे संशोधक. बत्तीस धर्मशास्त्रज्ञ. धार्मिक ग्रंथांमधून आडनावांची उत्पत्ती शोधण्यासाठी धर्माच्या इतिहासाचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. तेहत्तीस साहित्यशास्त्रज्ञ. साहित्याचा इतिहास आणि त्याचे विश्लेषण करणारे शास्त्रज्ञ, जे साहित्यिक कृत्यांमधून आडनावांचा अभ्यास करतात. चौतीस शासकीय अधिकारी. आडनावांच्या आधारे प्रशासनिक इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी सरकारी नोंदी व्यवस्थापित करणारे अधिकारी. पस्तीस स्थलनाम संशोधक अर्थात टोपोनॉमिस्ट. आडनावांशी संबंधित स्थलनामांचा अभ्यास करण्यासाठी भौगोलिक नावे आणि त्यांचा उगम यांचा अभ्यास करणारे संशोधक. छत्तीस विकिपीडिया संपादक. आडनावांवर माहिती संकलन करणारे आणि संपादित करणारे विकिपीडिया संपादक. सदतीस कुटुंबवृक्ष सॉफ्टवेअर विकसक. वंशावळी आणि आडनावांचा डेटा व्यवस्थापित करणारे सॉफ्टवेअर विकसित करणारे तज्ज्ञ. अडतीस विक्री तज्ज्ञ. आडनावांचा उपयोग करून बाजारपेठेतील प्रवृत्ती आणि ग्राहकांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. एकोणचाळीस शहरी नियोजक. आडनावांच्या वापरावरून शहरांच्या विकासाचा अभ्यास करण्यासाठी शहरी क्षेत्रांचा विकास आणि इतिहासाचा अभ्यास करणारे नियोजक. चाळीस प्रवासी मार्गदर्शक. पर्यटन स्थळांच्या इतिहासात आडनावांचा उल्लेख शोधण्यासाठी पर्यटन क्षेत्रात काम करणारे मार्गदर्शक. एक्केचाळीस सांस्कृतिक उपक्रम आयोजक. आडनावांशी संबंधित उपक्रमांसाठी विविध सांस्कृतिक उपक्रम आयोजित करणारे आयोजक. बेचाळीस शिक्षण संस्था. आडनावांचा अभ्यास त्यांच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करणाऱ्या शाळा, महाविद्यालये आणि विद्यापीठे. त्रेचाळीस व्यक्तिगत इतिहासकार. आडनावांच्या इतिहासाचा शोध घेण्यासाठी व्यक्तींच्या जीवनकथांचा अभ्यास करणारे इतिहासकार. चव्वेचाळीस प्राच्यविद्या संशोधक. आडनावांच्या प्राचीन उगमांचा शोध घेण्यासाठी प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाचा अभ्यास करणारे संशोधक.
पंचेचाळीस व्यवसायी समुदाय. आडनावांचा उपयोग करून व्यवसायातील संबंध आणि नेटवर्किंगचा अभ्यास करणारे व्यावसायिक गट. सेहेचाळीस सामाजिक कार्यकर्ते. आडनावांशी संबंधित सामाजिक मुद्दे अभ्यासण्यासाठी सामाजिक न्याय आणि समानता प्रोत्साहित करणारे कार्यकर्ते. सत्तेचाळीस परंपरागत कुटुंब प्रमुख. कुटुंबाच्या इतिहासाचा आणि परंपरांचा सांभाळ करणारे कुटुंब प्रमुख. अठ्ठेचाळीस नागरीकरण संशोधक. नागरीकरणाच्या इतिहासाचा आणि प्रवृत्तींचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. एकोणपन्नास सर्वेक्षक. आडनावांचा वापर करून भौगोलिक माहिती संकलित करण्यासाठी भूगोल आणि जमिनीच्या सर्वेक्षणात काम करणारे सर्वेक्षक. पन्नास सामुदायिक नेते. समाजातील आडनावांच्या इतिहासाचा अभ्यास करणारे समाजातील प्रमुख नेते. एकावन्न कसबी संशोधक अर्थात ट्रेड हिस्टोरियन. आडनावांचा उपयोग करून व्यावसायिक इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी विशिष्ट व्यापार आणि व्यवसायांचा अभ्यास करणारे संशोधक. बावन्न शैक्षणिक इतिहासकार. आडनावांचा उपयोग करून शैक्षणिक संस्था आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचा इतिहास शोधण्यासाठी शिक्षणाच्या इतिहासाचा अभ्यास करणारे इतिहासकार. त्रेपन्न साहित्यिक इतिहासकार. साहित्याचा ऐतिहासिक दृष्टिकोनातून अभ्यास करण्यासाठी आडनावांचा साहित्यिक कृत्यांमध्ये उल्लेख शोधणारे तज्ज्ञ. चोपन्न समुद्रविज्ञानी अर्थात मरीन हिस्टोरियन. समुद्राशी संबंधित आडनावांच्या शोधासाठी समुद्र आणि नौदल इतिहासाचा अभ्यास करणारे समुद्रविज्ञानी. पंचावन्न स्थापत्यशास्त्रज्ञ. इमारतींवरील आडनावांच्या उत्कीर्णनांचा शोध घेण्यासाठी स्थापत्यकलेच्या इतिहासाचा अभ्यास करणारे स्थापत्यकार. छप्पन्न वांशिक इतिहासकार अर्थात एथनिक हिस्टोरियन. आडनावांचा वापर करून वांशिक इतिहास अभ्यासण्यासाठी वांशिक गटांच्या इतिहासाचा अभ्यास करणारे इतिहासकार. सत्तावन्न अधिकारवादी अर्थात कायदा अभ्यासक. आडनावांच्या कायदेशीर वापर करण्यासाठी व समस्या सोडवण्यासाठी कायद्याच्या इतिहासाचा अभ्यास करणारे कायदा तज्ज्ञ. अठ्ठावन्न मुद्राशास्त्रज्ञ अर्थात न्यूमिस्मॅटिस्ट. नाण्यांचा आणि चलनांचा इतिहास अभ्यास करणारे शास्त्रज्ञ जे आडनावांच्या चलनांवरील उत्कीर्णनांचा अभ्यास करतात.
एकोणसाठ वृत्तपत्र संशोधक. आडनावांचा शोध वृत्तपत्रांच्या लेखांमधून घेण्यासाठी जुने वृत्तपत्रांचे आणि मासिकांचे संग्रह करणारे संग्राहक. साठ शाही इतिहासकार अर्थात रॉयल हिस्टोरियन. शाही कुटुंबांचा आणि राजवंशांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ जे शाही आडनावांचा अभ्यास करतात. एकसष्ट पुरातत्वशास्त्रज्ञ अर्थात आर्किओलॉजिस्ट. प्राचीन अवशेषांचा अभ्यास करण्यासाठी आडनावांचा वापर करून प्राचीन समाजांचा धांडोळा घेणारे शास्त्रज्ञ. बासष्ट विवाह नोंदणी अधिकारी. आडनावांच्या आधारे नातेसंबंध शोधण्यासाठी विवाह नोंदणीचे आणि प्रमाणपत्रांचे व्यवस्थापन करणारे अधिकारी. त्रेसष्ट विविध भाषा अभ्यासक अर्थात पॉलिग्लॉट. विविध भाषांतील आडनावांच्या बदलांच्या नोंदी शोधण्यासाठी विविध भाषा शिकणारे आणि त्यांचा अभ्यास करणारे अभ्यासक. चौसष्ट खाजगी गुप्तहेर अर्थात प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटर. आडनावांचा उपयोग करून वैयक्तिक इतिहास शोधण्यासाठी वैयक्तिक आणि खाजगी तपासणीचे काम करणारे गुप्तहेर. पासष्ट वंशावळी सल्लागार अर्थात वंशावळी तज्ज्ञ. आडनावांचा उपयोग करून वंशावळींचा सल्ला देणारे तज्ज्ञ. सहासष्ट शिक्षक संघ अर्थात टीचर्स युनियन. आडनावांच्या ऐतिहासिक नोंदींचा अभ्यास करणारे शिक्षण क्षेत्रातील संघ. सदुसष्ट मनोरंजक इतिहासकार अर्थात हिस्टोरिक रिक्रिएटर. आडनावांचा वापर करून ऐतिहासिक पात्रांचा अभ्यासासाठी ऐतिहासिक घटना आणि जीवनशैलींची पुनर्रचना करणारे तज्ज्ञ. अडुसष्ट आंतरराष्ट्रीय संबंध तज्ज्ञ अर्थात इंटरनॅशनल रिलेशन्स एक्सपर्ट. आडनावांच्या आधारे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संबंधांचा अभ्यास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. एकोणसत्तर डेटा वैज्ञानिक अर्थात डेटा सायंटिस्ट. आडनावांचा उपयोग करून डेटामधील नमुने शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर डेटाचे विश्लेषण करणारे तज्ज्ञ. सत्तर भौगोलिक माहिती प्रणाली तज्ज्ञ अर्थात जी I S expert. भौगोलिक माहिती प्रणालींचा वापर करणारे तज्ज्ञ जे आडनावांचा उपयोग करून नकाशे आणि स्थानिक डेटाचे विश्लेषण करतात. एकाहत्तर मानसशास्त्रज्ञ अर्थात सायकॉलॉजिस्ट. आडनावांच्या वापरातून सामाजिक ओळखांचा अभ्यासासाठी मानवी वर्तनाचा आणि मानसिकतेचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ.
बहात्तर इंटरनेट शोध तज्ज्ञ अर्थात ऑनलाईन रिसर्चर. इंटरनेटवर उपलब्ध माहितीचा शोध घेण्यासाठी आडनावांशी संबंधित ऑनलाईन स्रोतांचा शोध घेणारे तज्ज्ञ. त्र्याहत्तर कॉर्पोरेट इतिहासकार अर्थात कॉर्पोरेट हिस्टोरियन. कॉर्पोरेट आडनावांचा अभ्यासासाठी कंपन्यांचा इतिहास अभ्यास करणारे इतिहासकार. चौऱ्याहत्तर आंतरराष्ट्रीय गुप्तहेर अर्थात इंटरनॅशनल स्पाय. आडनावांचा वापर करून विविध लोकांचा मागोवा घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर गुप्तहेरगिरी करणारे गुप्तहेर. पंचाहत्तर ज्योतिषी अर्थात ॲस्ट्रोलॉजर. आडनावांच्या आधारे कुंडली आणि भविष्योक्ती तयार करण्यासाठी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारे ज्योतिषी. शहात्तर अर्थशास्त्रज्ञ अर्थात इकॉनॉमिस्ट. आर्थिक विकासाच्या प्रक्रियांच्या शोधासाठी आडनावांच्या उपयोगाचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ. सत्याहत्तर वैद्यकीय इतिहासकार. वैद्यकीय चिकित्सा इतिहासाच्या मागोवा घेण्यासाठी आडनावांचा अभ्यास करणारे इतिहासकार. अठ्ठ्याहत्तर स्त्री अध्ययन तज्ज्ञ अर्थात फेमिनिस्ट. स्त्रियांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाच्या अभ्यासासाठी आडनावांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. एकोणऐंशी सैन्य इतिहासकार. सैन्य घटना, युद्धांचा इतिहासाचा अभ्यास शोधण्यासाठी आडनावांचा वापर करणारे इतिहासकार. ऐंशी समाजशास्त्रज्ञ. समाजातील विविध संघर्षांतील व्यक्तींचा अभ्यास करण्यासाठी आडनावांचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. एक्याऐंशी कला इतिहासकार. कला संस्कृतीच्या संशोधनात ठराविक आडनावांच्या योगदानाचा अभ्यास करणारे इतिहासकार. ब्याऐंशी ग्राहक विज्ञानी. आडनावांच्या सहाय्याने ग्राहकांच्या व्यवहाराचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. त्र्याऐंशी कानुनी विज्ञानी. कानुनी प्रक्रियांचा अभ्यास करण्यासाठी आडनावांचा मागोवा घेणारे कायदे तज्ज्ञ. चौऱ्याऐंशी भूगोलज्ञ अर्थात जिओग्राफर. भूगोलाच्या विविध अंशांचा अभ्यास करण्यासाठी आडनावांच्या इतिहासाचा अभ्यास करणारे तज्ज्ञ. पंच्याऐंशी भूगोलशास्त्रज्ञ. भूगोलाच्या विविध घटकांचा अभ्यास करण्यासाठी आडनावांच्या भौगोलिक अस्तित्वाचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ. शहाऐंशी वाचनकर्ता. विविध ग्रंथांच्या निरंतर अभ्यासात आडनावांचा संग्रह करणारे वाचक.
सत्याऐंशी अध्यापक. विविध विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सोयीसुविधा देण्यासाठी आडनावांच्या आधारे सर्वेक्षण करणारे अध्यापक. अठ्ठ्याऐंशी कायदेशीर विद्यार्थी. कायद्याच्या विविध प्रकारांचा अभ्यास करण्यासाठी आडनावांच्या आधारे अभ्यास करणारे कायदा विद्यार्थी. एकोणनव्वद राज्य शासकीय सेवा आयुक्त. राज्यातील सरकारी सेवेत व्यापक व लोकोपयोगी काम करण्यासाठी आडनावांचे संकलन करणारे विविध सेवा आयुक्त. नव्वद कॉर्पोरेट संचालक. आडनावांच्या प्रमाणितपणाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती शोधण्याचे कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारे अधिकारी. एक्क्याण्णव प्राध्यापक. आडनावांच्या इतिहासाच्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या आकलनासाठी विविध विद्यापीठांमध्ये अध्यापन करणारे प्राध्यापक. ब्याण्णव धर्मगुरू. आडनावांच्या धार्मिक संदर्भाच्या शोधासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन करणाऱ्या धार्मिक व्यक्ती. त्र्याण्णव सामाजिक कार्यकर्ता. समाजात संघटित कार्य करण्यासाठी आडनावांच्या संबंधात जनजागृती करणाऱ्या व्यक्ती. चौऱ्याण्णव शोधजीवी. आडनावांच्या संदर्भात शोधाचे मूल्य वाढविण्यासाठी विविध क्षेत्रात शोधकार्य करणारे संशोधक. पंच्याण्णव शाळा प्रशासक. आडनावांच्या संदर्भात शिक्षण नीती आणि प्रक्रिया बनवण्यासाठी शिक्षण संस्थांत व्यवस्थापन करणारे प्रशासक. शहाण्णव पर्यटक गाईड. आडनावांच्या स्थलीय प्राचीनतेच्या महत्त्वाच्या इतिहासाच्या तपासासाठी पर्यटन क्षेत्रात काम करणारे गाईड. सत्त्याण्णव संगणक सुरक्षा अधिकारी. संगणक आणि सायबर सुरक्षेसाठी आडनावांचा उपयोग करणारे अधिकारी. अठ्ठ्याण्णव मीडिया विश्लेषक. आडनावांचा उपयोग करून सांस्कृतिक प्रवृत्ती आणि प्रभावांचा शोध घेण्यासाठी चित्रपट, टीव्ही शो आणि इतर मीडिया प्रकारांचा अभ्यास करणारे विश्लेषक. नव्याण्णव कला संग्राहक अर्थात आर्ट कलेक्टर. आडनावांचा उपयोग करून चित्रांवरील उत्कीर्णनांचा शोध घेण्यासाठी कला आणि चित्रांच्या संग्रहणाचा अभ्यास करणारे संग्राहक. शंभर फोटो इतिहासकार अर्थात फोटो हिस्टोरियन. फोटोंवरील व्यक्ती, नावे आणि आडनावांचा शोध घेण्यासाठी ऐतिहासिक फोटो आणि छायाचित्रांचे संशोधन करणारे संशोधक.